नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय माझ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींसाठी जे दहावी बारावी शिकत आहेत किंवा ज्यांचं शिक्षण पूर्ण झाले दहावी बारावीचं, म्हणजे आत्ता रिझल्ट लागणार आहे त्यांचा, आत्ता एक्झाम त्यांनी दिलेली आहे, तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी एक योजना राबवली जाते, अपंग गुणवत्ता पारितोषिक म्हणून. म्हणजे जे पहिला दुसरा तिसरा नंबर ज्यांचा येतो, ज्यांचा राज्यात म्हणा किंवा देशात म्हणा किंवा आपल्या विभागात, विभाग म्हणजे कोणता तर पुणे विभाग असेल किंवा सातारा विभाग असेल किंवा कोल्हापूर विभाग असेल, नागपूर विभाग असेल, सोलापूर विभाग असेल किंवा कोकण विभाग असेल, असे विभाग आहेत. तर त्या आपल्या आपल्या विभागात जर नंबर आला तर त्यांना पहिला दुसरा तिसरा नंबर आला तर त्यांना अपंग गुणवत्ता पारितोषिक म्हणून दिलं जातं, जेणेकरून त्यांना प्रोत्साहन मिळावं की ते अजून पुढं काहीतरी चांगलं करावेत, अजून काहीतरी शिकावं, यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी एक पारितोषिक दिलं जातं, एक प्रमाणपत्र दिलं जातं. प्रमाणपत्रासोबत आपल्याला काही रक्कम दिली जाते जेणेकरून आपल्याला थोडी मदत व्हावी म्हणून. तर ही योजना कोणाकडून राबवली जाते तर ही योजना आपल्या महाराष्ट्र सरकारकडून राबवली जाते, म्हणजे महाराष्ट्र मंत्रिमंडळाकडून किंवा महाराष्ट्र सरकारकडून राबवली जाते. तर याच्यासाठी करायचं काय असतं, याच्यासाठी आपल्याला अभ्यास करायचा असतो, याच्यासाठी आपल्याला आपल्या विभागातून नंबर काढायचा असतो. म्हणजे पहिला दुसरा तिसरा नंबर या नंबरात नंबराला तर ते अनुक्रमानिकाप्रमाणे अनुक्रमाने आपल्याला पैसे दिले जातात, रक्कम दिली जाते, आपल्याला पारितोषिक दिलं जातं, आपल्याला प्रमाणपत्र दिलं जातं. हे फक्त दिव्यांगांना लागू आहे. दिव्यांग म्हणजे कोणते, जे लो विजन आहेत, ब्लाइंड आहेत, जे अस्थिव्यंग आहेत, जे मूकबधीर आहेत, कर्णबधीर आहेत, यांसाठी लागू आहे ती योजना. तर ही योजना प्रोत्साहन देण्यासाठी जेणेकरून जास्तीत जास्त दिव्यांग विद्यार्थी विद्यार्थिनी अभ्यास करावेत, शिक्षण घ्यावेत आणि सुशिक्षित बनावेत, यासाठी ही योजना राबवली जाते. याचा सगळा याचा सगळा याचे सगळे नियंत्रण आपल्या महाराष्ट्र सरकारकडे आहे. तर यासाठी काय करायचं असतं, तर यासाठी अभ्यास करायचा असतं, मागे मी म्हटलो तसंच. पण अभ्यास केल्यानंतर आपला जर नंबर आला, आपला रिझल्ट लागल्यानंतर आपला नंबर आला पहिला दुसरा तिसरा या ह्याच्यात अनुक्रमाने केत नंबर जर आला, माहीत नसेल तर आपण आपल्या शाळेला विचारू शकतो, शाळा आपली सांगतेच किंवा कॉलेज आपलं सांगतंच, बारावीचं असेल किंवा दहावीचं असेल कॉलेज आपलं सांगतंच की बाबा बाळ तुझा नंबर आलेला आहे किंवा तुमचा हा हा नंबर आलेला आहे, तुम्ही विभागात पहिला आला, दुसरा आला, तिसरा आलात. तर त्यानंतर करायचं काय असतं, तर त्यानंतर आपण आपल्या शाळेशी किंवा आपल्या कॉलेजशी संपर्क साधायचा असतो. संपर्क साधून सांगायचं की आम्हाला गुणवत्ता पारितोषिक म्हणून, अपंग गुणवत्ता पारितोषिक म्हणून महाराष्ट्र सरकार देतं, तर त्यासाठीचा माझं नाव रेकमेंडेशन करा तिथं. तर ते शाळेने करायचं असतं किंवा कॉलेजने करायचं असतं. म्हणजे तुम्ही दहावीला शिकत असाल तर दहावीची शाळा असं येणार आणि बारावी असेल तर कॉलेज येणार ते. तर ते रिकमेंडेशन करतं, त्यांनी फॉर्मॅलिटी कंप्लीट करून घेतात, फॉर्म भरतात, आपला अपंगाचा दाखला वगैरे काही डो थोडे थोडे डॉक्युमेंट्स असतात, ते डॉक्युमेंट जोडून तिथलं आपल्याला तिथं रिकमेंडेशन दिलं जातं आणि तिथे यथोच्च सन्मान आपला केला जातो, जेणेकरून आपल्याला प्रोत्साहन मिळेल आणि आपल्याला काहीतरी एक म्हणजे आपली आपण केलेले कष्टाची पोच पावती म्हणून ते आपल्याला सन्मानपत्र दिलं जातं, सन्मान चिन्ह दिलं जातं. त्यासाठी तुम्ही तुमचा जर नंबर आला असेल किंवा आता येणार रिझल्टमध्ये लागणाऱ्या रिझल्टमध्ये तुमचा नंबर लागला तर तुम्ही या गोष्टीचा नक्की फायदा घ्या. कारण एक ती म्हणजे ते आपल्याला एक सन्मान सन्मानच असतं आपला तो, म्हणजे एक प्रमाणपत्र मिळतं महाराष्ट्र सरकारकडून, महाराष्ट्र सरकारचा शिक्का असतो त्याच्यावरती, त्याच्यामुळे ते एक खूप मोठी गोष्ट असते. त्याच्यामुळे तो सन्मान घेण्यापासून कोणीही वंचित राहू नका. जर तुमचा पहिला, दुसरा, तिसरा नंबर आला तर तुम्ही आज सन्मान घ्याच घ्यायलाच पाहिजे, कारण ते आपल्या कष्टाची पावती आहे किंवा कष्टाचं चीज झालेलं असतं ते, आणि आपल्या सरकारकडून आपल्याला महाराष्ट्र सरकारकडून आपल्याला सन्मान केला जातो. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जर तुमच्या मागेही कोणी हुशार विद्यार्थी असतील आणि ते आता दहावी बारावीला येत असतील तर त्यांनाही सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.